वा, टाळी वाजवा सर्वांनी एकदा. गोड गोड गोड.
हे सगळं घरी रोज ऐका, ताण घेऊ नका. कोणाकोणाचा ताण घेता? इथं किती नीट वागलो तरी चाळीस टक्के समाज आपल्या कायम विरोधात आहे. ताण घेता कोणाचा? तुम्हाला वाटतं आम्हाला त्रास देणारे रोज गोळी लावणारे माणसं भेटतात रोज, फक्त आम्ही दुर्लक्ष करतो त्यांच्याकडे. आपल्या बापाला आणि आपल्या बापाला घाबरा. जोपर्यंत जगाचा मालक गोरक्षनाथ तुमच्या पाठीशी तळ हातावर घेतलाय तोपर्यंत जगातली कोणती शक्ती तुम्हाला परास्त करू शकत नाही. ध्यानात ठेवा. चालत राहा, हलत राहा, गोट्या बघून येत राहा. सगळ्या तरुण मंडळींना प्रार्थना आहे, रोज फ्रेश राहा, हसा, गा, नाचा. चांगल्या जमिनी, चांगले कपडे, चांगलं सोनं नाणं, चांगल्या गाड्या, ब्रँडेड जीवन जगा. फक्त चोरी जारी, मांस मदिरा, सट्टा पत्ता, जुगार याच्या लांब राहा. ज्ञानोबाराय तुकोबारांनी शर्मेनं खाली पावलं केली, इतकी चुकीची वागणूक आपल्या आयुष्यात कधी घडू देऊ नका. आनंदित राहा. विराट कोहलीची कमाई सेकंदाला सेकंदाला जगात त्याचे चाहते. साडे बावीस फुटाचं अंतर पडून गेलेल्या विराट कोहली करता अख्खं जग टाळ्या वाजवतं. पण वर्ल्ड कपची फायनल मॅच झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो विराट कोहली वृंदावनला जातो. त्याचं कारण त्याला माहिती आहे, आपण कितीही जगप्रसिद्ध असलो तरी आपल्याला सांभाळणारा वैद्य पंढरपूरला आहे, पांडुरंग आहे, वृंदावनला राहणारा कृष्ण आहे. हे जर सेकंदाला कमाई असलेल्या माणसाला कळतं तर तुम्ही माझं काय? म्हणून प्रसन्न राहा. रोज हसा, गा, नाचा. करोडपती माणसं हसत नाही, असंही म्हटलं की एवढंच असतं ते. <laughs> हस मोकळा. एका तुला दोन अडीचशे वर्ष आहे का? महिला मंडळी रोज नाचा. दरवाजा बंद करायचा आणि आपला नाचायचं दणादण दणादण दणादण. फक्त भांडे पाडू नका म्हणजे झालं. पण नाचण्याची गाण्याची क्रिया कोणाकरता असावी? झुंबरोबर झुम शराबीन त्याच्याबरोबर आपली करत नाही नाही. गाण्याची नाचण्याची क्रिया केवळ पांडुरंगाकरता असावी, एवढं मात्र सूत्र ध्यानात ठेवा. एवढीच विनंती आपल्या सगळ्यांच्या चरणी करतो.
श्रद्धेय रवी महाराज पवार, श्रद्धेय उद्धवजी महाराज शिंदे, श्रद्धेय अरुण महाराज कदम गुरुजी, श्रद्धेय अनिकेत महाराज लोंढे, सगळे महाराजांकडे सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो. बाबांचा आशीर्वाद पुन्हा एकदा घेतो, बाबांच्या चरणी प्रणाम करतो. म्हणजे जोगदंड भाऊसाहेब, सगळी मंडळी, तात्या, नाना, आप्पा या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि दत्ताभाऊंना विशेष धन्यवाद देतो. एक चांगला सोहळा आपण सिस्टीमच्या द्वारा. वा, ही सगळी मंडळी बघा किती ही सुसज्ज टीम आहे. उजव्या हाताला हे माझ्या गोरक्षनाथ.